मोंथा चक्रीवादळ ओडिसा राज्यातील समुद्र किनाऱ्यावर पोहोचलं ओडिसा राज्यातील आठ जिल्ह्यावर होणार परिणाम आठ जिल्ह्यातील अकरा हजार नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं तीस ओ डीआरएफ आणि पाच च्या टीमा तैनात करण्यात आल्या आहेत या वादळामुळे आंध्र प्रदेशात मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती हाती आली आहे Terima kasih telah menonton! तेवीस दहा पंचवीसला पहाटे एक वाजून तीस मिनिटांनी डॉक्टर पीडित महिला हॉटेल मददीपच्या गेटवर आली आणि तिने सांगितलं की मला बारामतीला जायचं आहे परंतु बारामतीला मग मला भीती वाटते बारामतीला जायला आत्ता तर मला आजच्या दिवस इथं रूम मिळेल का वॉचमॅननी सांगितलं हो मिळू शकेल तुम्हाला द्यायची व्यवस्था करू आणि त्यांनी गेट उघडलं तिची टू व्हीलर कार गाडी आत घेतली आणि त्या पीडित महिलेला तो वॉचमन रिसेप्शनला घेऊन आला रिसेप्शनला आल्यानंतर तिच्या हस्ताक्षरात तिने स्वतःचं नाव लिहिलं तिचं आधार कार्ड तिने दिलं तिची जेवरास म्हणून आपल्याकडे ठेवली आपण आणि आधार कार्ड तिला आपण परत दिलं आधार कार्डची जेवरास घेतल्यानंतर तिला आपण रूमची चावी दिली आणि रूमची चावी घेऊन ती तिकडे रूमकडे गेली एकशे चौदा नंबर रूम नंबर एकशे चौदा गेल्यानंतर रात्री तिने जी रूम बंद केली ती रात्री हुशिर आली आहे असं समजून तिला उठू नये म्हणून नेहमीच्या पद्धतीने चहा पाणी नाश्त्यासाठी थी, तिला रूम लॉक लॉक करण्यात आलं नाही नंतर मात्र अकरा वाजले बारा वाजले आणि तरी तिच्याकडनं पाणी मागणं होईना चहा मागणं होईना असं झाल्यानंतर तोपर्यंत तिला डिस्टर्ब केलं नव्हतं आणि मग बारा ते एकच्या दरम्यान आम्ही ती रूम आमच्या वॉचमननी आणि मॅनेजरने रूम बॉयनी रूमला नॉक केलं त्यांना पाणी चहा नाश्ता काय पाहिजे का विचारण्यासाठी तीन चार तीन चा। ते चार परत दार वाजवले पण तरी आपण रिस्पॉन्स आला नाही व मनात शंका आली मॅनेजरच्या आणि त्यांनी बाबांना फोन केला की असा असा एक लेडी कस्टमर रात्री आला आहे त्यांना रूम आपण दिली आहे आणि ते बाहेर गेले नाहीत असे दिसतंय पण गाडी त्यांची खाली आहे आणि त्यामुळे प्रश्न पडलाय आम्हाला भीती वाटते की ती आपण रूम उघडली पाहिजे मग त्यांनी बाबांना रणजूबा फोन केल्यानंतर रंजू बाबांनी पोलिस स्टेशनला फोन केला तो त्या दरम्यान हाही आमचा मॅनेज पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवायला गेला आणि कुठलंही उत्तर न आल्यामुळं मग पोलीस स्टेशनचे लोक आले साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान ते दार आपण उघडायचा प्रयत्न केला मगाशी तुम्हाला दाखवलंच सी सी टी व्हीमध्ये आता दुसराही व्हिडिओ आपल्याकडे आहे त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे ओरिजिनल चावीन नसेल आत असेल तर तुमची जी दुसरी की आहे तुमची ओनर्स की ती बाबांच्या ऑफिसमध्ये कुठं होती ती सांगितली आणि तिथपासून शूटिंग सुरू केलं आपण आणि ते शूटिंग च्या वेळी घेतल्यानंतर रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर रूम उघडली आणि रूमांना आज बघितल्या बघितल्या ती डॉक्टर लेडी हँग झालेली पाहायला मिळाली हे बघताच त्यांनी ताबडतोब दार परत ओढलं आणि बंद केलं दार इथपर्यंतच हॉटेलमधीच्या मॅनेजमेंटचा संबंध राहिला त्यानंतर पोलीस आले प दहा पंधरा मिनटातच मॅनेजर गेले होते तिकडे कंप्लेंट होतो तुम्हाला की अशा अशा पद्धतीने काहीतरी आम्हाला संशयित रूम उघडत नाही कॉस एक आम्ही रूम लवकर उघडतो चव्हाण आमच्याकडे असतात परंतु असं वाटलं की ती लेडी राहते फार उशीर आली आहे आणि म्हणून आपण रूम उघडणं उचित होणार नाही आणि म्हणूनच आपण थांबलो आणि मग त्याप्रमाणे पोलीस झाल्यानंतर त्याचं सर्व शूटिंग घेतलेलं आपल्याकडे आहे आतल्या बाजूला अशा पद्धतीनं जेव्हा ती डॉक्टर यांनी पंख्याला आपली ओढणी बांधून गळफास घेतलेल्या निदर्शनास आलं अशा पद्धतीनं ही गोष्ट बघितल्यानंतर तिथून पुढचं काम पोलिसांनी सुरू केलं आणि मग त्यांच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी असतील त्या त्यांनी तिथनं प्रोसेस त्यांची स्टार्ट केली इथपर्यंतच हॉटेल मदद्वीपचा संबंध आहे आता प्रश्न येत हा ही पत्रकार परिषद का आता नुकत्याच आपण बघितलं मान्य सुषमाजी अंधारे यांनी हॉटेल मदिपचा उल्लेख केला त्यांच्या शेजारी त्या बसलेल्या होत्या जयश्री जयश्री आघावने आणि त्यांनी सांगितलं त्यांनी फोटोही दाखवला जयकुमारजी दादा आणि माझा तो फोटो होता व्यापाऱ्यांनी सगळ्या व्यापारी जेव्हा भेटले आणि त्यांचा प्रवेश झाला त्या स्टेजवरचा फोटो होता त्यांना ते तेवढाच काटून तो फोटो टी व्हीवर दाखवण्यात आला सुषमा दाण्याच्या वाकत आणि त्यांनी मग ते काही प्रश्न विचारले की ती पीडित जर तिचं घर फलटणमध्ये आहे तर ती हॉटेलला आलीच का तर त्याच्या संबंधात आपण आता क्लिप ऐकली असेल भरपूर त्या बंदर जागा मालकाने कुलूप लावलेलं होतं आणि ती फ्रस्ट्रेशनमध्ये आल्यामुळं ती हॉटेलला आली एक महिला आहे नेहमीच्या पद्धतीने आपण रूम देतोच त्यांना एक महिला असू एक पुरुष असू किंवा दोन्ही सोडून एखादं जेंडर असू तरी आपण रूम हे द्यायचं काम करतो कारण का रूम नाकारायचा अधिकार आपल्याला नाही आहे रूम असेल तर आपण दिलीच पाहिजे या पद्धतीने आपण दिली गेल्या बत्तीस वर्षात हॉटेलमधून सुरू होऊन अशा पद्धतीचा कुठलाही प्रसंग हॉटेलमध्ये आला नाही आणि त्यामुळे मनातही कुठली शंका नव्हती त्यामुळं मग आम्ही ती रूम दिली आणि त्यांचं म्हणणं की मग ती रूम दिलीच का एका महिलेला रात्री अपरात्री रूम दिली का ती जर अठरा वर्षाची पुढची असेल तर कुठल्याही महिलेला एकटी असू दोघी असू आम्हाला रूम देणं बंधनकारक आहे आणि त्याप्रमाणे आमच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे आम्हाला ती रूम त्यांना द्यावी लागली त्यांनी मध्ये असं म्हणलं की तिची कुठलं तरी बाहेर विल्हेवाट लावून फोन आत आणला असेल अशा पद्धतीचं बाहेरचं दुकानं आपल्यावर ओढून घ्यायचा कुणीच प्रयत्न करणार नाही आणि जे घडलं ते मी तुम्हाला दाखवलं तिची एंट्री तिचा प्रवेश आणि नंतरची तिचे फोन कॉल्स सर्व डिपार्टमेंटने आता डिक्लेअर केलेले आहे क्लिअर केलेले आहे ज्या पद्धतीनं तिचा शेवटचा कॉल सकाळी साडेनऊ झालेला जा, आहे घरमालकीन याचा अर्थ ती साडेनऊ पर्यंत जिवंत होती साडेनऊच्या पुढे त्यांनी कधी हा उपक्रम केला कार्यक्रम केला ते आपल्याला काय त्याची कल्पना नाहीये पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये ते आलेलं असेल सीसीटीव्हीच्या तुमच्या टीव्ही पाहिल्यानंतर क्लिप्स पाहिल्यानंतर लक्षात येईल की ती पीडित स्वतः गाडी घेऊन हॉटेलमध्ये आली होती ती रूममध्ये गेली रिसेप्शनला कॉन्ट्रॅक्ट तिने तिचं नाव रजिस्टरला लावलेलं त्याच्या त्याचे जेहरवास आपण आणलेले तुम्हाला बघण्यासाठी आधार कार्ड आधार च्या स्वतः एंट्री केलेली आहे तिच्या स्वतःच्या अक्षरात आपण झूम केलं तर मुंडे मला नाव दिसेल आपल्याला ते मी तुम्हाला कॉपी देतो मुद्दा मी कलर जेहरॉस काढलेले आपल्या सगळ्याला शेवटी दुसरी एंट्री ती त्याचीच आहे स्वतःच स्वतःचं रायटिंग स्वतःचा अक्षर स्वतःची स्वाक्षरीत आहे स्वतःचा ऍड्रेस तिने लिहिलेला आहे ते सीसीटीव्ही फुटेज म्हणून आपण आता बघितलंच स्वतः रजिस्टर भरलेला आहे नियमाचा पार्ट आहे तो रजिस्टर एंट्री करताना रजिस्टर कंपल्सरी लिहिणं गरजेचं असतं चेक इन करताना तिचं आधार कार्ड पण घेण्यात त्या आधार कार्डची कॉपी पण आपल्याला दाखवतो

कॉर्डिझन्सच्या दरम्यान त्यांनी प्रवेश केल्यानंतर काहीही तिथं घडलेलं नाही असं सी सी टीव्ही कम्प्लीट सतरा तास सतरा तासच सीसीटीव्ही सीसी आपण डिपार्टमेंटच्या ताब्यात त्यांनी घेतलेला आहे डीव्हीआर आणि रेकॉर्डही घेतलेला आहे त्याबरोबरच त्यांनी दोन्ही कागदपत्र लिहिलेली आहेत आणि महिन्याचा आपण त्यांना रेकॉर्ड दिलेले आहे डीव्ही त्यामुळं त्यामुळे असं कुठेही दिदर्शनात येत नाही की त्या बर दरम्यान रात्री दीड पावणे दोन नंतर कुणी त्या रूममध्ये गेले किंवा आले असं काही निदर्शनात नाही अशा पद्धतीचा रेकॉर्ड आहे आणि म्हणून मी एवढंच म्हणेल की सी सी टी व्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल की ती पीडित महिला स्वतः गाडी घेऊनच हॉटेलमध्ये आली वॉचमॅनने आमच्या तिला व रिसेप्शनला नेलं त्या ठिकाणी तिची एंट्री करून घेतली तिला कार्ड तिचं आधार कार्डची झेरॉक्स घेतली तिचा स्वतः शस्त्राक्षरात तिची नोंद करून घेतली रजिस्टरला आणि मग ती रूममध्ये गेली ती परत गाड तिने उघडलंच नाही ही हॉटेल बाबतीतली आमची आपल्याला खुलासा आम्ही खुला करत आहोत आता राहिला प्रश्न की मला का टार्गेट केलं जात आहे माझ्या नावाला मी जेव्हा आपण बघितलं असेल मॅडम सुषमा अंधारा साहेबांनी मॅडमनी जेव्हा सांगितलं की पोलीस चौकशी कक्षामध्ये यांना घ्यावं हेही जबाबदार आहेत दादा आहेत मी आहे अशी नावं त्यांनी घेतली तर त्या दिवशी आम्ही इथं नव्हतोच आम्ही पुण्याला होतो आणि हे घडल्यानंतर रात्री आम्ही आलो मग ह्यांनी जाऊन त्या रात्री पहिले ह्यांनाही काय माहीत होत तोपर्यंत माझं मत आहे की विरोधकांनी मुद्दा खासदार रणजित दादांना बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र रचलेले ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांची मिटिंग झाली पंचाळीस पन्नास हजारच्या उपस्थितीमध्ये मागील केलेल्या प्रोजेक्टच्या संबंधात मंजुऱ्या दिलेल्या होत्या कामं सुरू झालेली आहेत आणि नवीन मंजुरी अजून दादांना मागणी केली त्याही मुख्यमंत्र्यांनी दिल्या या सर्व गोष्टीचा विचार करता जाणून बुजून चाललेलं काम आणि अनेक मोठ्या ज्या शेकडो कामाच्या ज्या मंजुऱ्या दाद्यांनी आणल्या आहेत त्या मंजुऱ्या ह्या शहराच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर आणि दिशा देणारा ठरणार आहे आणि म्हणून त्या सभेमध्ये करोडो रुपयाची कामं मुख्यमंत्र्यांनी मंजूर केली उद्घाटनं केली आता राहिला प्रश्न मला इनवॉल्व्ह गेलं मला फक्त माझ्या सांगायचं आहे की उभाटा अंधारे मॅडम यांनीच सांगितलं की मी इच्छुक नगराध्यक्ष पदासाठी किंवा ते काय त्यांनी शब्द वापरले संभाव्य संभाव्य उमेदवार आहेत म्हणून हो मी आहे संभाव्य उमेदवार इच्छुक आहे मी पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे मृत्यूपूर्वी हॉटेलमध्ये महिला डॉक्टर दाखल होतानाचा व्हिडिओ एव्हीबी माझावर तेवीस दहा बोला भोला, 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 नमस्कार मी पिता मला मी पिताजी हिंदी नाही मराठी मी बोल बोलतो मराठीत बोला ना तुम्ही मला न्याय पाहिजे बागा माझ्या मुलीवर जो अन्याय केलाय त्या अन्यायाचा न्याय मला त्या ठिकाणी त्यास 영상편 <shrie> <shrie> <shrie>